nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
गरिबांच्या भावनांकडं हे सरकार लक्ष द्यायला, मायबाप सरकार लक्ष द्यायला अजिबात तयार नाही. आणि ही वेदना कुठंतरी या शासनाच्या दरबारी मांडावी. आज राष्ट्रमाता जिजाऊंच्या जन्मस्थळी आलो आहे आम्ही. या महाराष्ट्रामध्ये नव्हे, देशामध्ये एक स्वाभिमानाचं राज्य निर्माण करणाऱ्या रयतेचा राजा छत्रपती शिवरायांच्या मातोश्री, की ज्या मातोश्रीनी असं स्वप्न माझ्या शिवरायांच्या मनामध्ये पेरलं, त्या राष्ट्रमाता जिजाऊंच्या जन्मगावी आलो आहे आणि या राष्ट्रमाता जिजाऊंना आम्ही अभिवादन करतोय. तुमची रयत आज उघड्यावर आली. तुमच्या रयतेबद्दल कोणी सहानुभूतीपूर्वक विचार करत नाही. तुमच्या या रयतेच्या हक्क आणि अधिकारामध्ये, बाबासाहेबांच्या हक्क आणि दिलेल्या हक्क आणि अधिकारामध्ये काही लोक झुंडशाहीच्या जोरावर जर उद्या घुसली तर या गावगाड्यातला माळी, साळी, कोळी, तेली, हटकर, धनगर, सनगर, वंजारी, लोणारी, परेट, गुरव, घडशी, नाभिक, सुतार, लोहार, कुंभार, परी, बेरड, बेडर, रामोशी, SBC या सगळ्या जातीचे तरुण या सगळ्या लोकांच्या स्पर्धेला टिकू शकणार नाहीत. कुठंतरी पंचायत राजमध्ये अख्ख्या महाराष्ट्रामध्ये एखादा सुतार नगरसेवक दिसतोय, एखादा कुंभार सरपंच दिसतोय, एखादा घडशी, घडशाला तर आजही गावच्या गावगाड्यामध्ये घर बांधायला जागा उपलब्ध झाली नाही, पारद्याला झाली नाही, नाथपंथी डबरी गोसावीला झाली नाही, कुडमुड्या जोशाला झाली नाही, मेडंग्या जोशाला झाली नाही. हा फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र नाही, हा छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र नाही. मा जिजाऊ, तुम्ही या रयतेकडे लक्ष द्यावं आणि उठसूट तुमचं नाव घेऊन या सत्तेमध्ये बसलेल्या सगळ्या आमदार खासदारांना सद्बुद्धी मिळावी, मुख्यमंत्र्यांना सद्बुद्धी मिळावी की आमच्या ओबीसींचा आवाज ऐका, तुम्ही या वेदना ऐका. यासाठी आम्ही आज राष्ट्रमाता जिजाऊंच्या जन्मगावी आलो आहे. आम्ही संध्याकाळी पोहरादेवीला जात आहोत. उद्या सकाळी गोपीनाथ गडावर जात आहोत, संध्याकाळी भगवान गडावर जात आहोत, परवा दिवशी मातोश्री अहिल्यादेवींच्या जन्मगावी चौंडीला जात आहोत. ही आमची ऊर्जा, या आमच्या ओबीसींच्या भटक्या विमुक्तांच्या मनामध्ये सार्थ विश्वास, कॉन्फिडन्स, तुम्ही पुढं आलं पाहिजे. तुम्ही तुमचं ज्या ज्या स्टेटमध्ये आरक्षण वाढवलं गेलं, मग बिहार असेल, तमिळनाडू असेल, केरळ असेल, अनेक स्टेट आहेत, तिथं तिथं सन्माननीय न्यायालयाने ते नाकारलेलं आहे. कारण 50%च्या वर जे फ्री अँड फेअर वातावरण ठेवलेलं आहे ते या देशामधल्या सर्व नागरिकांमधल्या गुणवंतांसाठी ते रिझर्वेशन ठेवलं आहे. मग त्यामध्ये including all SC, ST, OBC, VJNT, including all, सगळ्यांसाठी ओपन म्हणजे ओपन. आणि मग त्यामध्ये अतिक्रमण होऊ शकतं, ही संविधानाची बाब आहे.
अहो, सुप्रीम कोर्टाचा निर्णय कोण ऐकून घ्यायला तयार नाही, तर 50% पुढच्या कॅपबद्दल कोण विचार करणार आहे? अनेक आयोगांनी माझ्या मराठा बांधवांचं सामाजिक मागासलेपण नाकारलंय. मराठा तरुणांना माझी कळकळीची विनंती आहे, आरक्षण म्हणजे गरिबी हटाव नाही आणि आरक्षण म्हणजे हा एकच प्रोग्राम असा नाही की तुमची उन्नती होईल. गरिबी हटावचे अनेक प्रोग्राम आहेत. आपल्या उन्नतीसाठी मायबाप सरकारनं जर मनावर घेतलं, सामाजिक स्थितीगतीचा अभ्यास केला तर अनेक योजना आणल्या जाऊ शकतात. ओबीसीमधूनच आरक्षण मिळाल्यावर आपल्या घरावर कौलं येणार आहेत असं जर कोण इथला माणूस सांगत असेल, ज्याला संविधानाची चाड नसेल, ज्याला बलुत्या आलुत्यांच्या हक्काविषयी चाड नसेल, तर तो माणूस अशी बेकायदेशीर वक्तव्य करलेल्या त्यांच्या वक्तव्याला तुम्ही दाद देऊ नका, तुम्ही आत्महत्या करू नका, तुम्ही कायदा हातात घेऊ नका. तुम्ही सगळ्या लोकांना, सगळ्या लोकांच्या अधिकारांना, संविधानिक अधिकारांना तुम्ही सन्मानानं वागणूक द्या. आपल्या देशाच्या अगोदर कितीतरी शे वर्ष अमेरिकेमध्ये निग्रोंसाठी रिझर्वेशन पॉलिसी चालू आहे. आजही जिओ बायडन तिथल्या रिझर्वेशन म्हणजे त्या निग्रोंना न्याय देण्यासाठी तिथले कायदे कडक. आम्ही वडीगोद्री येथे ओबीसी भटक्या विमुक्त जाती जमाती SBCच्या हक्क आणि अधिकाराविषयी आम्ही आमरण असं उपोषण केलं. आमचे मित्र नवनाथ आबा वाघमारे आणि आम्ही हे उपोषण करत असताना या महाराष्ट्रामधल्या प्रत्येक जिल्ह्यामधल्या तालुक्यामधल्या हर एक जातीपंथाचा माणूस आमच्या उपोषणाला आम्हाला सपोर्ट करायला आला, आमचं मनोधैर्य वाढवायला आला आणि तुम्ही जी मागणी करताय ती आम्ही तुमच्या बरोबर आहोत हे सांगायला आला. आमचं उपोषण स्थगित झाल्यानंतर आम्ही वीरा मेडिसिटी जालना येथे ॲडमिट झालो. ॲडमिट झाल्यानंतर 3-4 दिवस तिथं जनतेची रीग लागली. मग आम्ही डिस्चार्ज आज आम्हाला मिळाल्यानंतर आम्ही ठरवलं की लोकांची एवढी मागणी आहे, प्रत्येकजण आमच्या गावाकडं बोलवतोय, प्रत्येकजण आपल्या तालुक्याला जिल्ह्याला बोलवतोय. आम्ही ठरवलं की या महाराष्ट्रामधल्या पहिल्या ऊर्जा स्रोतांना आपण अभिवादन करूया. अभिवादन करत असताना आधीमध्ये जेवढी लोकं आपल्याला भेटतील तेवढ्या लोकांशी संवाद साधूया आणि ही ऊर्जा घेऊया. आणि हा आमच्या सगळ्या 18 पगड जातींचा हा महाराष्ट्र आहे, हा आमच्या बहुजनांचा महाराष्ट्र आहे. हे एकदा झोपेचं सोंग घेतलेल्या सरकारला आपण दाखवूया. हे सरकार काही लोकांचं आंदोलन सुरू झालं की त्यांना रेड कार्पेट घालतं आणि आमच्या ओबीसीच्या वेदनांकडं, आक्रोशाकडं, आमच्या हक्क अधिकाराकडं, आमच्या बजेटरी तरतुदीकडं, आमच्या स्कॉलरशिप बाबा
संपत्तीचं जे पुनर्वाटप होण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार आहात का, जेणेकरून जी सामाजिक
येस येस, आम्ही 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 हक्क आणि अधिकारावर मोर्चा काढतोय तर आमच्याकडं मायबाप सरकार, 12 करोड जनतेचं सरकार आमच्याकडं लक्ष देत नाही. बाबासाहेबांनी आपल्या स्वातंत्र्यपूर्व कालखंडामध्ये बाबासाहेबांचा मजूर पक्ष होता भारतामध्ये. त्या मजूर पक्षाच्या जाहीरनाम्यामध्ये बाबासाहेबांनी मागणी केली होती की आभाळातून पडणाऱ्या पाण्यावर, या पृथ्वीमधल्या हवेवर आणि या जमीन धारणेवर सगळ्यांचा जोपर्यंत समान अधिकार येत नाही तोपर्यंत इथल्या माणसाला समान वागणूक मिळणार नाही. पण बाबासाहेबांचे विचार इथल्या गेंड्याच्या कातडी पांघरलेल्या या राज्यकर्ते, अहो सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता, प्रोफेशनल लोक आमदार खासदार मंत्री होतात.
पैशाची उधळपट्टी केली जाते. पण आमच्या ओबीसींचा, भटक्या विमुक्तांच्या हक्क आणि अधिकाराला तुम्हाला पत्रकारांना जबाबदारीने सांगतो, मी नेहमी सांगत आलोय, या महाराष्ट्राचं 3.5 लाख करोड प्लस आगेमागे बजेट असतं दरवर्षी. त्या बजेटमध्ये 50 ते 60% लोकसंख्येचा क्वांटम असणाऱ्या माझ्या ओबीसींच्या, भटक्यांच्या सामाजिक न्यायाच्या योजनांसाठी 1% सुद्धा बजेटरी तरतूद असत नाही. कुठल्याही मुख्यमंत्र्याच्या सचिवानं डिबेटला माझ्यासमोर यावं, मुख्यमंत्र्यांनी यावं. 1% बजेटरी तरतूद 60% लोकसंख्येला. अरे आम्ही झोपलेलो आहोत याचा अर्थ तुम्ही आम्हाला तुडवावं, तुम्ही आम्हाला संपवावं, तुम्ही आमचं रिझर्वेशन संपवावं, असं तुम्ही करू नका प्लीज. धन्यवाद.
सर, मंडळ
बोलण्यामध्ये तथ्य आहे. खाजगीकरण, उदारीकरण, जागतिकीकरण खाऊच्या धोरणानंतर इथल्या नोकऱ्या उद्ध्वस्त झालेल्या आहेत. पण याच्याही पलीकडे जाऊन छोट्या मोठ्या शिक्षक, नोकर, तलाठी, गावगाड्यामधलं पंचायत राजमधलं रिझर्वेशन, गावामध्ये वावरत असताना एखाद्या छोट्या मोठ्या घटकांना तुच्छतेची वागणूक मिळू नये, तो गावकुसाच्या बाहेर राहू नये, तो या भारताचा नागरिक म्हणून वावरत असताना त्याला वेगळी वागणूक मिळू नये. हे विन विन सिच्युएशन की आम्ही नागरिक आहोत, we the people of India, आम्ही या लोकशाहीचे नागरिक आहोत, आम्ही समान आहोत, आमच्यात गुणवत्ता कमी नाहीये, म्हणून रिझर्वेशन पॉलिसी आहे. आरक्षण का दिलं गेलंय, कुणाला दिलं गेलंय, का दिलं गेलंय, संविधानामध्ये काय तरतुदी आहेत? संविधानामध्ये फक्त आणि फक्त सोशली अँड एज्युकेशनली हा संविधानाचा अर्थ आहे. त्यामुळं आर्थिकदृष्ट्या आम्ही मागास झालो म्हणून कुणीतरी उद्या कुठलं तरी आरक्षण मागेल, ते व्हॅलिड नसणार आहे.
सर, शेवट
पुरता नाही, मंडल आयोग देशापुरता आहे. मंडल, अरे जरांगे, तुमची कुवत किती, तुमची उंची किती?
आणि ओबीसी मध्ये भांडण लावण्याचा प्रयत्न होतोय असा आरोप होतोय.
राज्यकर्ते लोक ज्या पद्धतीनं वागतायत त्या पद्धतीनं तुम्ही जे प्रश्न विचारलाय त्याला शंका घेण्यास वाव आहे. 18 पगड जातीचा आहे, सामाजिक उतरंडीचा आहे. या मायबाप सरकारला ही सद्बुद्धी सुचावी म्हणून.
सर, 90,000 जे प्रमाणपत्र देण्यात आले ओबीसींना मराठा
सर, आज
90,000 नाही, 54 लाख नोंदी दिल्या जात आहेत.
54 लाख, तर ते रद्द करण्याची काय मागणी आहे का आपली?
आमची मागणी आहे अर्लियर करेक्शनच्या माध्यमातून, खाडाखोडींच्या माध्यमातून शासनाच्या संरक्षणामध्ये जो बोगस नोंदी किंवा कुणबी वाटपाचा प्रमाणपत्र वाटपाचा जो प्रोग्राम झाला आहे त्याच्याबद्दल श्वेतपत्रिका जाहीर करावी शासनानं, आमची मागणी आहे. आम्ही हरकती घेतले, त्याचा ॲक्शन टेकन रिपोर्ट आम्हाला हवा आहे, म्हणून आम्ही उपोषणाला बसलोय. ओबीसी शोषित आहे, वंचित आहे, पीडित आहे, तो एकत्र येत नाही असा शासनाचा गैरसमज असेल. आम्ही सकाळी जालना सोडल्यानंतर गावोगाव लोकांचे थवेच्या थवे, झुंडीच्या झुंडी आम्हाला येऊन जॉईन होत आहेत. हा आवाज, हा आक्रोश या सरकारनं ऐकला पाहिजे. मध्ये लोकसभा लढली त्यावेळी तुला मतं कोणी दिली आणि तू कुठं बडबडत फिरत होता आणि तू कसा नेता झालास, मंत्री झालास, मंत्री झाल्यावर तू कुणाची संस्था आणलीस, काय केलंस हे सांगायला आम्हाला भाग पाडू नको म्हणावं. ज्या माणसाने तुला मतं दिली, नेता केला, त्यांच्या अनाथ माती कालवणारा सदाभाऊ खोत तू. आता मी एकेरीवर येतोय कारण वेदना आहेत, या आक्रोश आहे. सदाभाऊ, तुमचा दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे. आमच्या भागात या तुम्ही, आम्ही तुम्हाला याचा जाब विचारू.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.